आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की काही दिवसापूर्वी आपल्या भारतातले पर्यटक काश्मीरला गेले आणि त्या ठिकाणी अतिरेक्यांनी, पाकिस्तानी अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडल्या हो आणि आपल्या आई बहिणींच्या कपाळाचं कुंकू गेलं. तर मित्रांनो, हे अतिरेकी पाकिस्तानचे आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंदूर ऑपरेशन तयार केलं, म्हणजेच मिलिटरीचे जवान, आणि या पाकिस्तानवरती हल्ला चढवला. आपल्या एअरफोर्सनी, आपल्या आर्मीनं अनेक अतिरेकी त्या ठिकाणी मारले गेले आणि त्या ठिकाणी युद्धाची ठिणगी पेटली. परंतु pakistan ही अतिरेक्यांची खाण आहे. आपण पाहतो, आपण फक्त अतिरेक्यांना मारलं, परंतु पाकिस्ताननी आपल्या सीमारेषेवरील जी घरं आहेत त्या ठिकाणी गोळाबारूद केला, गोळ्या झाडला, ड्रोनने हल्ला केला आणि निरपराध लोकांचे त्या ठिकाणी प्राण गेले. गुरुद्वार घ्या, मंदिरं घ्या, यांच्यावरती हल्ला केला. अशी ही राक्षसी वृत्ती पाकिस्तानची. अमेरिकेने मध्यस्थी केली आणि युद्ध थांबवलं. परंतु मित्रांनो, कुठल्याही देशानं चीन सोडून पाकिस्तानला पाठिंबा दिला नव्हता, कारण ही राक्षसी वृत्ती आहे. परंतु या चीननं पाकिस्तानला प्रत्यक्षात पाठिंबा दिलाय. या भारत भूमीवरती पाकड्यांनी झाडलेली प्रत्येक गोळी, दारुगोळा आणि युद्धासाठी असणारे टँक आणि टँकमधून निघणारा दारुगोळा भारत मातेवरती पडला हो. या टँकमधून पडणारा दारुगोळा, बंदुकीतून निघणारी प्रत्येक गोळी, हेलिकॉप्टर, विमानं ही आपल्या भारतातल्याच पैशाची आहेत. आणि प्रत्यक्षात आपण त्यांना मदत करतोय पाकिस्तानला ही गोळ्या घेण्यासाठी. प्रत्यक्षात चीनने सुद्धा पाकिस्तानला कर्ज दिले बघा, म्हणजे चीननी गोळ्या देण्यासाठीच प्रत्यक्षात पैसे दिले बघा, बंदुकीतल्या गोळ्या. आणि प्रत्यक्षात आपण कशी मदत करत आहोत पाकिस्तानला गोळ्या आणि हत्यारं घेण्यासाठी, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. या व्हिडिओची सुरुवात वंदे मातरम म्हणूनच करणार. तर मित्रांनो, vivo, oppo आणि OnePlus हे जर आपल्याकडे प्रत्यक्षात मोबाईल आहेत ना, तर प्रत्यक्षात आपण पाकिस्तानला साथ देत आहोत असंही ठरतं. आपल्याला माहीत आहे का, सी एच फोर ड्रोन या युद्धामध्ये या ड्रोनचा उपयोग केला आणि प्रत्यक्षात आपल्या भारत मातेच्या म्हणजेच सीमेवरती असणारी घरं यांच्यावरती या ड्रोनने हल्ला केला आणि कित्येक निरपराध लोकांचे त्या ठिकाणी प्राण गेले, लहान मुलं सुद्धा गेली हो. जे एफ सेव्हन्टीन फायटर विमान हे सुद्धा चायनाचंच आहे. हे सगळं चायनाने दिले पाकिस्तानला भारताच्या विरोधात लढण्यासाठी. आणि याच विमानांनी आपल्या भारतावरती बंबारी केली, गोळे टाकले आणि निरपराध लोकांचे त्या ठिकाणी प्राण गेले. आपल्या भारतीय सैन्यावरती गोळे डागणारे टँक व्ही टी फोर हे टँक सुद्धा चीनने दिलेत. अहो एवढंच नाही तर या पाकिस्तानला म्हणजे ह्या पाकड्यांची जी फौज आहे या फौजला ट्रेनिंग देणारा सुद्धा चीनचाच आहे. pakistan तर भिकेला लागले, ह्यांना खायला नाही, परंतु या pakistan आर्मीला आणि पाकिस्तानला लोन देणारं हे चीनच आहे. खुलेआम त्यांनी चीनने लोन दिले बघा पाकिस्तानला, आपण पाहतो टीव्हीच्या माध्यमातून, बातमीतून, हे सत्य आहे. मित्रांनो विचार करा, ज्या चीननं पाकिस्तानला लोन दिले आणि तो पैसा आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकाचा आहे आणि प्रत्येक नागरिकाने दिलाय का? तर मित्रांनो प्रत्येक वर्षी आपल्या भारतातून सात लाख करोड रुपयाचं सामान चीनकडून खरीदतोय. त्याचं कारण आपण पाहतोय, OnePlus मोबाईल, Redmiचे आहेत, इयरबड आहेत कानातले, अनेक सामान आहे. देशातील प्रत्येक नव्वद टक्के वस्तू जवळजवळ चीनच्या मालातून बनती आपण पाहतोय. कपाट घ्या, पेन घ्या, मोबाईल घ्या आणि लॅपटॉप, प्रत्येक लॅपटॉपच्या आपण पाहतो हे सगळे चीनमधले हो. आपल्याला वाटतं हे स्वस्त आहेत म्हणून आपण घेतोय, परंतु मित्रांनो आपण वस्तू घेतोय, वस्तूमधला पैसा प्रत्यक्षात चीनला जातोय आणि चीन हाच पैसा पाकिस्तानला देते. चीन महासत्ता होतोय परंतु आपण महासत्ता करतोय त्यांना. विचार करा, एवढं भयान युद्ध चालू असताना अतिरेक्यांना म्हणजेच या पाकिस्तानला प्रत्यक्षात पाठिंबा चीनने दिलाय हो, आणि हा चीनला पैसा आपण देतोय या वस्तूच्या माध्यमातून. देशभक्ती म्हणजे केवळ घोषणा देणे नव्हे, हा विचार आपण केला पाहिजे. आपला पैसा दुश्मनासाठी जातोय हो. आता कित्येक लोकांच्या मनामध्ये, कित्येक तरुणांच्या मनामध्ये प्रश्न येईल की ह्या चीनच्या वस्तू बाजारातच नाही आल्या तर आम्ही कशा घेऊ? मित्रांनो हा प्रश्न आपला अगदी बरोबर आहे. आपण पाहतो काही वर्षापूर्वी TikTok होतं, TikTok बंद झालं, आता आपण TikTok पाहू शकतो का नाही? कारण हे चीनचं होतं, हे सरकारने बंद केलं. काही गोष्टी सरकारच्या सुद्धा चुकीच्या आहेत, कारण सरकारने ह्या वस्तू बाजारातच नाही आणल्या तर सामान्य जनता कशी घेईल? याच्यामध्ये सुद्धा राजकारण असतं. परंतु काही लोक आपल्या भारत देशामध्ये अशी बी इतकी कायद्याचा आधार त्या ठिकाणी दाखवतील आणि म्हणतील आयात निर्यात ही देशाला करावीच लागते. मित्रांनो या गोष्टीवरती उपाय म्हणजे जनता, या भारत देशातील प्रत्येक नागरिक आहे. आपल्याला थोडीशी वस्तू महाग लागल, आपण वस्तूच नाही घेतल्या तर हे व्यापारी परत वस्तू माघारी पाठवतील की खपत नाही म्हणून. पण प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की चीनच्या वस्तू जेवढ्या टाळता येतील तेवढ्या आपण घेऊ नका, कारण याच चीन्यांनी हाच पैसा या भारताच्या नागरिकावरती गोळ्या झाडण्यासाठी प्रत्यक्षात पाकिस्तानला दिलाय. तर मित्रांनो प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य या भारत मातेला सुरक्षित ठेवण्यासाठी चीनच्या वस्तू घेऊ नका.
तर मित्रांनो, या वस्तू तर आपण घ्यायच्या नाहीच, परंतु आपल्या देशाचं सुद्धा कर्तव्य आहे की चीनच्या वस्तू जर टाळायच्याच असतील तर चीनमधून येणाऱ्या ज्या वस्तू आहेत आपल्या भारतात आपण तयार करू शकतो. प्रत्येक वस्तू आपला भारत तयार करू शकतो, भारतीय बनावटीच्या. या प्रत्येक वस्तूच्या कंपनी भारतामध्ये चालू करण्यासाठी अनेक तरुण आहेत हुशार आपले, त्यांना मदत करा कंपन्या टाकण्यासाठी. या भारत देशाचं काम आहे, मंत्र्यांची काम आहेत, ज्या ज्या विभागाचे मंत्री आहेत त्या वस्तू भारतात तयार करा ना, तो पैसा भारतामध्ये राहील आणि आपला भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत करलच नक्की, यात शंका नाही. तर मित्रांनो, आपल्या भारत देशामधले आपण लालची आहेत असं म्हणायला लागलं सगळेच, कारण स्वस्त मिळाले की आपण घेतोय. नको, ती वस्तू महाग आहे भारतातली, ही चायनाची दहा रुपयात मिळते आणि आपली वीस रुपयाला आहे. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षात हे दहा रुपये आपण शत्रूला मदत करत आहोत, शत्रूला मदत करतो आपण प्रत्यक्षात. या पाकड्यांनी झाडलेली प्रत्येक गोळी ही चीनच्या पैशाची, टँक, सगळ्या गोष्टीचा आपण विचार केला आतापर्यंत, कारण हे पाकडे भिकारी आहेत, यांच्याकडे पैसा नाही. आजही पाक लोन दिले बघा चीननी, प्रत्यक्षात उभा राहिला चीन पाकिस्तानच्या पाठीमागं. आपला शत्रू, सगळ्यात मोठा शत्रू चीन आहे आपला. तर मित्रांनो, गावागावातून विचार करा, प्रचार करा की चीनची वस्तू घेऊ नका, कारण जर राजकारणी जरी पैसे खाऊन हे वस्तू बाजारात आणत असतील तरी सुद्धा आपणच जर घेतल्या नाही तर कशा वस्तू खपतील. शक्य होईल तेवढा प्रचार करा की चीनच्या वस्तू नका घेऊ, घ्यायच्याच नाही चीनच्या वस्तू, आपण आपल्या भारतीय वस्तू आपण घेऊया. भले पैसे गेले तरी चालतील, परंतु लक्षात घ्या आपल्याच वस्तू आपण खरेदी करू. आपण पाहतो कित्येक लोक म्हणतात ही चायनाचं आहे, चाललं तर चालतंय, नाही तर दुसऱ्या दिवशी बंद होते. हे खरं आहे मित्रांनो. आजही पाहतो या चीननी पाकिस्तानला मदत केली तर काही ड्रोन चाललेच नाहीत बघा, मध्येच फुसकी झाली त्यांची. तर मित्रांनो, इथून पुढं आपल्या हिंदुस्थानला वाचवण्यासाठी आपण आपल्या तालुक्यातील आमदार, खासदार म्हणजे आपले, त्यांना नक्की आपण आग्रह करा की चीनच्या वस्तू बंद व्हायला आपण प्रयत्न करा. कारण राजकारण हे राजकारणी करू शकतात या वस्तू बंद. TikTok जो बंद झालं तशा ह्या वस्तू बी आपण बंद करू शकतो ना. म्हणून इथून पुढे विचार करा, आपण चीनच्या वस्तू घेणं म्हणजे प्रत्यक्षात आपण शत्रूला मदत करत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की चीनच्या वस्तू कुणी घ्यायच्या नाहीत, कारण चीनच्या वस्तू घेणं म्हणजे प्रत्यक्षात पाकिस्तानला मदत ही या आपण करतोय असंही होते. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आम्ही कुठलाही ब्रँड आहे ह्या ब्रँडच्या विरोधात आम्ही अजिबात बोलत नाही, अपप्रचार करीत नाही. खरं आहे ते सांगण्याचा प्रयत्न जनतेला करतोय. तर मित्रांनो, ही माहिती आवडली तर शेअर करा जास्तीत जास्त आणि जय हिंद अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय भारत.